गृहमंत्र्यांकडून शून्य अपेक्षा, आता लेकीबाळी अंबाबाईच्याच भरोशावर. पुण्यातील घटनेनंतर सुषमा अंधारे संतापल्या. गेल्या काही दिवसांपासून राज्यात लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. आता पुण्यात दोन अल्पवयीन मुलींवर स्कूल बस ड्रायव्हरने लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे आणि त्यामुळे राज्यभरात संताप व्यक्त केला जात आहे. आता पुण्यातील लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणावरून शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी राज्याचे गृहमंत्री devendrafadnavis यांच्यावर निशाणा साधलाय. सुषमा अंधारे म्हणाले की बदलापूर घटनेनंतर तब्बल बारा अशा घटना राज्यात घडल्या आहेत. स्त्री शक्तीचा महिमा सांगणारा आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि याच पहिल्या दिवशी अशी घटना घडतीये. माझ्या गृहमंत्र्यांकडून शून्य अपेक्षा आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचं आवाहन किंवा विनंती करावीशी वाटत नाही, असंही त्यांनी म्हटलंय. गृहमंत्र्यांचा राजीनामा सुद्धा मागावा असं वाटत नाही, कारण पंधरा वीस दिवस बाकी आहेत. अंबाबाईला प्रार्थना करते की आता लेकीबाई या तुझ्याच भरोशावर आहेत. राज्य सरकार तुझ्या लेकीबाईला अजिबात सुरक्षा देऊ शकत नाहीये, असं म्हणत सुषमा अंधारे यांनी devendrafadnavis यांच्यावर टीका केलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.